तर गेल्या 25 वर्षांपासून मिठी नदी गाळ घोटाळा हा आहे आणि मनसे नेते संदीप देशपांडे यांनी हा आरोप केलेला आहे. गेल्या 25 वर्षांपासून खरं तर मिठी नदीच्या गाळ काढण्यासंदर्भात हा घोटाळा होत राहिलेला आहे असा आरोप संदीप देशपांडेंचा.
मिठी नदीच्या सफाईचा घोटाळा किंवा नाले सफाईचा घोटाळा हा आजचा नाहीये, गेले 25 वर्षापासून चालू असलेला घोटाळा आहे. ज्या वेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने सजेशन दिलं होतं की जेव्हा गाळ काढला जातो मिठी नदीतला किंवा इतर नाले सफाईमधला, तेव्हा तिथे CCTV लावले पाहिजेत, जेणेकरून गाळ काय निघालाय किंवा नाही निघालाय, का डेब्रिज भरून ट्रक पाठवले जात आहेत, तर दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. गेल्या 25 वर्षात महानगरपालिकेने तिथे CCTV का लावले नाहीत, हा प्रश्न कोणीतरी महानगरपालिकेला विचारला पाहिजे.
तर पाहूयात काय आहे हा मिठी नदी गाळ उपसा घोटाळा प्रकरण. मिठी नदीतील गाळ काढण्यासाठी 2005 ते 21 पर्यंत प्रकल्प राबवण्यात आला होता. तसंच गाळ काढण्यासाठी 1100 कोटींचं कंत्राट देण्यात आलं होतं. तर या कंत्राटामध्ये एकूण 18 कंत्राटदार सामील होते, ज्यांना या गाळ उपशाचं कंत्राट देण्यात आलं होतं. तर गाळ काढण्यासाठी यंत्र उपकरणं ही भाड्यानं घेताना घोटाळा झाल्याचा आरोप यात करण्यात येतोय. तर परिणामी मिठी नदीची सफाई व्यवस्थितरित्या करण्यात आलेली नाहीये, झालेली नाहीये. तसंच मनपाला यात 65 कोटी 54 लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा दावा सुद्धा करण्यात येतोय. सह अभियंता तसंच उपमुख्य अभियंता यांच्या विरोधात या घोटाळ्या प्रकरणी गुन्हा दाखल आहे. तर ॲक्यूट डिझायनिंग कैलाश तसंच निखिल कन्स्ट्रक्शन JRC infra कंपन्या या कटामध्ये सामील होत्या असा आरोप होतोय. कंपन्यांच्या संचालकांच्या विरोधात सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर यामध्ये काही लोकांनी मध्यस्थी केल्याचा आरोप सुद्धा आहे. तर मुख्य आरोपी केतन कदमचं डिनो आणि त्याच्या भावाशी अनेक फोनवरून संभाषण सुद्धा झाल्याचं समोर आलेलं आहे या प्रकरणाच्या तपासामध्ये. तर नेमकं काय संभाषण या सगळ्यांमध्ये झालं होतं याची चौकशी होणार आहे.